छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे. ती म्हणजे वैजापूर नगरपालिकेच्या नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी भाजपाचा अद्यापही उमेदवार ठरलेला नाही आहे. दरम्यान दोन नेत्यांमध्ये या ठिकाणी रस्सीखेच सुरू आहे. डॉक्टर दिनेश परदेशी आणि दशरथ बनकर या दोघांमध्ये नगर अध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे. दरम्यान यासाठी दशरथ बनकर आपल्या भूमिकेवर ठाम आहे, तर दुसरीकडे डॉक्टर दिनेश परदेशी देखील आपल्या भूमिकेवर ठाम असल्याची माहिती मिळते. दरम्यान अजून एक माहिती मिळत आहे, दशरथ बनकर यांना भाजपाकडून उमेदवारी मिळाली तर रमेश बोरनारे हे दशरथ बनकर यांना जाहीरपणे पाठिंबा देण्याची शक्यता आहे. याकडची ही महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय. जर भाजपाकडून दशरथ बनकर यांना उमेदवारी दिली तर माझा पाठिंबा असेल असं रमेश बोरनारे जाहीर करू शकतात, अशी देखील माहिती एन आर टी न्यूजच्या हाती लागली आहे. दरम्यान डॉक्टर दिनेश परदेशी नको, मला दुसरा कोणताही उमेदवार भाजपामधून चालेल, माझा त्याला पाठिंबा असेल असं देखील रमेश बोरनारे एन आर टी न्यूजला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलेले होते. दरम्यान याच भूमिकेवर अजूनही रमेश बोरनारे ठाम आहे. मला डॉक्टर दिनेश परदेशी नको आहे, ते महायुती आतापर्यंत महायुतीमध्ये त्यांनी गद्दारी केलेली आहे आणि त्याचमुळं जो भाजपाचा एकनिष्ठ माणूस आहे त्याला उमेदवारी द्यावी असं रमेश बोरनारे यांचं म्हणणं आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या वेळेस डॉक्टर दिनेश परदेशी उमेदवारीसाठी ठाकरे गटात भाजपाला सोडून ठाकरे गटामध्ये प्रवेश केलेला होता. मात्र डॉक्टर दिनेश परदेशी यांचे अतिशय निकटवर्ती म्हणून ओळखले जाणारे दशरथ बनकर हे मात्र भाजपामध्येच राहिलेले आहे आणि त्याचमुळं त्यांच्या एकनिष्ठतेच्या कामाची पोचपावती त्यांना मिळावी असं देखील रमेश बोरनारे यांचं म्हणणं असल्याची माहिती मिळते. त्यामुळे दशरथ बनकर जर वैजापूरमध्ये महायुती जर करायची असेल तर दशरथ बनकर यांना उमेदवारी मिळावी असं शिवसेनेचं म्हणणं असल्याची माहिती मिळते.